नमस्कार. संत चरित्रमाला पुष्प चौदावे भाग सहावा, जगद्गुरु संत तुकाराम महाराज. पण हे सुरू करण्यापूर्वी मी आपल्याला एक सांगू इच्छिते की आपले हे संत चरित्रमाला सुरू होऊन आपल्याला तीन वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि या तीन वर्षामध्ये आपण चौदा संतांची चरित्र ऐकली आहेत आणि मी ती सांगितली आहेत. आता आपण सुरुवात करूया संत तुकाराम महाराज. तुकाराम महाराज म्हणतात, देवा मला तुझे ब्रह्मज्ञान नको, देवा मला तुझा मोक्षही नको, त्यापेक्षा मी भक्त आणि तू देव हे नातंच अखंड राहू दे. तुझे ते सुंदर रूप तू मला दाखव, मी तुझ्या पायावर डोके ठेवीन, मी तुला प्रेमाने भक्तिभावाने आलिंगन देईन, तुझ्यावरून माझा जीव मी ओवाळून टाकीन. काही प्रेमाच्या गोष्टी एकांतात बसून तुला सांगेन. म्हणून तुकोबाराय म्हणतात, पांडुरंगा यायला उशीर नको रे करू, माझी मनातली इच्छा तू समजून घे, माझ्यावर कृपा कर. दुसरीकडे तुकाराम महाराज म्हणतात, देवा ऐक ही विनंती, मज नको रे मुक्ती. कारण पंढरपूरचे वैभव जोपर्यंत पाहिले नाही तोपर्यंतच वैकुंठाचं कौतुक वाटतं, मुक्ती हवीशी वाटते. भजन कीर्तन संत संगत या सुखापुढे वैकुंठ काहीच नाही. जववरी नाही देखिली पंढरी, तोवरी थोरी वैकुंठीची. जववरी नाही देखिली पंढरी, तोवरी थोरी वैकुंठीची. मोक्षसिद्धी तेथे हिंडे दारोदारी. कुठे? पंढरीत. मोक्षसिद्धी तेथे हिंडे दारोदारी, हेऊनी कामारी दीन रूप. वृंदावन सडे चौक रंगमाळा, अभिनव सोहळा घरोदरी. नामघोष कथा पुराण कीर्तन, ओविया कांडणी पांडुरंग. सर्व सुख तेथे असे सर्व काळ, ब्रह्म ते केवळ नांदत असे. तुका म्हणे जे न साधे सायासे, ते हे प्रत्यक्ष दिसे विटेवरी. पंडुरंग पंढरपूर म्हणजे वैकुंठाहूनही पवित्र, मोक्षासी सिद्धी तेथे हीन दीन होऊन दारोदार हिंडत असते. तेथे कथा कीर्तन पुराण आणि पांडुरंगाचा जयघोष सगळीकडे चाललेला असतो. भक्तांच्या सेवेसाठी सर्व प्रकारची सुखे हात जोडून उभे असतात.
मोठ्या प्रयत्नाने जे साध्य होत नाही ते येथे प्रत्यक्ष विटेवर उभे असलेले आपल्याला दिसते. म्हणून संतांना वैकुंठापेक्षाही पंढरी प्रिय आहे. म्हणून तर ते म्हणतात, अमुची मिरास पंढरी, अमुची मिरास पंढरी, अमुचे घर भीमातीरी. संत संगती ही देवापेक्षाही प्रिय असते, कारण संत हे देवाचंच रूप असतं. नित्य मनाला जागृत करण्याचे काम हे संत करीत असतात. संत कृपेने भाग्य उचलते. तुकोबाराय सांगतात, नामस्मरण, कीर्तन, भजन याची महती तर त्यांनी अनेक वेळा सांगितली आहेच. हरिकथेत हरिकथेत देव, भक्त आणि नाम असा त्रिवेणी संगम असतो. तुकोबारायांची अभंगवाणी विठ्ठल प्रीतीने ओतप्रोत भरलेली आहे. त्यात भक्तीचा जिव्हाळा आहे. साक्षात्कार झाल्यावर सुद्धा त्यांना वैकुंठापेक्षा पंढरीच आवडते. म्हणून तर ते म्हणतात, तुका म्हणे आता उरलो उपकारा पुरता. समाजाला उपदेश करण्यासाठीच आता त्यांचे जीवन आहे. आपण जेवणी जेववी लोका, संतर्पण करी तुका, ही त्यांची भूमिका त्यांनी वेळोवेळी स्पष्ट करून सांगितली. लोकांना सन्मार्गाला लावणे, त्यांचे कल्याण साधणे हेच एकमेव कार्य त्यांना करायचे होते. पराकोटीची निवृत्ती ही त्यांच्याच अभंगात दिसून येते. अशी ही तुकोबारायांची अभंगवाणी पावन, मंगल, नारायणाच्या भक्तीने रंगलेली, भारलेली, दिव्यत्वाचा स्पर्श झालेली, कमालीची रसाळ, लढीवाळ, चंद्राची शीतलता, अमृताची माधुरी, चंदनाचा सुगंध आणि पांडुरंगाचा स्वाद असणारी अशी ही अभंगवाणी शाश्वत टिकणारी, मनाला सावरणारी, आनंद देणारी अशी ही अभंगवाणी. तुकोबाराय मठ्ठ शिष्य असले तरी ते उत्तम गुरु मात्र आहेत, पण ते गुरुची पदवी कधीच स्वीकारत नाहीत, कारण ते ज्ञानदेवांना मराठी माणसाचे गुरु मानतात. पण तरीसुद्धा तुकोबारायांना आम्ही आई मात्र म्हणू शकतो. कसे तर विनोबा म्हणतात त्याप्रमाणे, कोणी ऐको न ऐको, मी लोक बुडताना पाहू शकत नाही, म्हणून मी उपदेश करणार. ही भूमिका फक्त आईचीच असू शकते आणि तुकोबाराय या भूमिकेमध्ये अगदी तंतोतंत बसतात. शिकवणी बोल केले कौतुक नवल, आपण या रंजविले बापे माझी या विठ्ठले. तुकोबारायांच्या अभंगातली गोडी कुठून आली तर देवानेच आपले मनोरंजन करण्यासाठी तुकारामाला बोल शिकवले असं तुकोबाराय म्हणतात. आता तेच बोल ऐकून तुका आपल्या मनाला रिझवत आहे. हेच तुका तुकोबारायांचं मोठेपण.
तुकोबारायांनी तात्कालीन समाज धुरीणांनी दिलेला त्रास हा प्रत्येकच मोठ्या माणसाला झालेला आहे. तसेच तुकोबाराय सदेह वैकुंठाला गेले वगैरे बा बाबींचा उहापोह करण्यात काहीच अर्थ नाही, कारण आपण त्यावेळी तिथे नव्हतो आणि आज तुकाराम महाराज अस्तित्वात नाहीत. ही वस्तुस्थिती मान्य केल्यावर या चर्चेला, उहापोहाला काहीच अर्थ राहत नाही. तुकाराम महाराज म्हटल्यानंतर अभंगवाणी तुकयाची हेच शब्द फक्त आठवतात. त्यांच्या निरोपाची वेळ त्यांना कळली होती, म्हणूनच त्यांनी निरोपाचा अभंगसुद्धा लिहिला होता. हा त्यांचा शेवटचा अभंग. आम्ही जातो अमुच्या गावा, आमुचा राम राम घ्यावा. आम्ही जातो अमुच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. तुमची आमची हेची भेटी, येथून या जन्म तुटी. तुमची आमची हेची भेटी, येथून या जन्म तुटी. आता असो द्यावी दया, तुमच्या लागत असे पाया. आता असो द्यावी माया, तुमच्या लागत असे पाया. रामकृष्ण मुखी बोला, तुका जागतो वैकुंठाबा. रामकृष्ण मुखी मुखी बोला, तुका जातो वैकुंठाला. बोला पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.